मध्ये फिर्यादी नामे अयूब खान नजीमुल्ला खान वय पंचेचाळीस वर्ष यांनी अशी फिर्याद दिली की त्यांचा सोळा वर्षीय मुलगा याला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून नेलेली आहे. अशा त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे लकडगंज या ठिकाणी अपक्रमांक सहाशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे सदतीस एक बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर त्या मुलाचा विविध ठिकाणी जाऊन शोध घेण्यात आला. सी सी टी व्हीच्या आधारे सी सी टी व्हीच्या आधारे वगैरे शोध घेण्यात आला. त्यावेळेला आम्हास असे दिसून आले की सदर मुलास कोणत्या तरी एका महिलेने पळवून नेलेले आहे. सदरची महिला ही <clears throat> Hasanbag बडी मस्जिद या ठिकाणी पोलीस ठाणे नंदनवन या हद्दीत राहणारे असून पुन्हा आम्ही तिच्या तपासकामी पथके निर्माण केली. तसेच यासाठी त्यांचा छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणी आम्ही जाऊन शोध घेतला. ही संयुक्त कारवाई पोलीस ठाणे नंदनवन यांच्या गुन्हे शाखेचे अंमलदार व पोलीस ठाणे लकडगंज यांनी केलेली आहे. महिला ही बालाघाट मध्य प्रदेश या ठिकाणी मिळून आलेली आहे. महिलेचे व मुलाचे प्रेमसंबंध असल्याकारणाने दोघे पळून गेलेले होते. मुलाचे वय हे सोळा वर्ष आहे तर महिलेचे वय हे छत्तीस वर्ष आहे. त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सदतीस पोट कलम दोन असं कलम लावलेले आहे. व यामध्ये संबंधित मुलाला त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे व महिलेला एम सी आर करण्यात आलेले आहे.